चपाती नाही खाल्ली आहे आज,
चहा चपाती नाही खाल्ली, चहाच केली आज.
<laughs> त्याच्यामुळं भाजी चपाती खाते. ए आई, आई गॅसचं झाकण कुठे आहे? वरचं पातीला ठेवायचं. काय म्हणली?
थोडा ठेवायचा चहा.
अयो, आणि म्हणली तर खरं नाही प्यायचा. झाकण ती वरती ठेवते ते. सर पे ताज पहनू मैं आज. ओ काय नाही जरी नाही ना आला आपल्याला बनवायला, चहा तरी आला पाहिजे. कारण काय ना, भूक तरी मरण चहा पिऊ पिऊ. लय आता गॅसवर बाहेर येऊ जरा मस्त हवेला, बाहेर तर लय गार लागतंय. ती बहीण पारुशी आंघोळ केली का? आ करायची आता किती वाजल्यात?
दात नको दाखव.
हा मग आंघोळ कवा करायची? उकळून पार वरती आलाय जीव द्यायला. ए थांब, तुला बंद करतो, थोडा बारीक करतो. लक्ष नसतं दिलं तर बाहेर तर डायरेक्ट उतू गेला. ए आई चहा झाला, चल.
हा झालाय. भाजी ठेव की, भाजी ठेव वर, पाली ती त्याच्या खाली.
आ काय जाव काय हो गॅसवरती होय?
हा
मग शेगडी ठेवलेलं बरं आहे ना, पाली येते म्हणलं वरती पाली येतात. आईला म्हणलं शेगडी ठेव, आई म्हणते गॅसवरच ठेव, मग नंतर म्हणते शेगडी ठेव. तर रियाज तर नुसतं म्हणतोय चहा दे मला, चहा देऊ नाही, चहा नाही देणार, चहा चपाती देतो. देऊ का?
हवा.
हा
दे त्याचा थोडा चहा.
देऊ आहे.
हम्म.
आजी म्हणते नको देऊ चहा चपाती, काय करायचं, देऊ का? बर तुला आता थोडा चहा दिलेला आहे, बस का? ती चपाती खायची एवढी. धर धर, मांडी घाल, मांडी घाल, खा. काय चहा पिऊ नको नुसता. कशी खातो चहा चपाती बघू.
हवा.
हा इकडं बघ, इकडं.
काका बघ.
अयो तर तुया चांगला पितोय म्हातारे माणसावानी चहा. उघड दरवाजा, चल उघड.
उघडली.
उघडला का? अरे तुला कळतंय का बघ, याच्यात गोण कुठली घ्यायची? तुला घालू काय गोणीत? गोणीत ठेवू का याच्यात? नको ना. ही बास का? ही बास होईल, राहू दे. हाय का नाही? ही छान आहे ना. आपली गोण नेली ना शोभा आजीनी, भरून ठेवतो वर. हा
आपण दुसरी
दुसरी घेऊ होय. दुसरी आहे का? दुसऱ्या लय मोठ्या गोणे आहे. माल बिल भरू लागते मला. बाद झालाय आता, बाद झाले. एवढीच कुठं भरलाय, जास्त बरं जरा. सॉस किती गाण झाले तू. आणि ह्याची माल भरायची का आपली? अयो एवढं मोठं घातलंय का तुला? जीवल्या जीवाचा अरे सांग तुझी बाबा.
तू काय खातोय? खजूर आहे, खजूर काय आहे?
कुठे?
हा बरं लाग, चल पटापटा बरं लाग. चोरी करतो? आजोबाला नाव सांगू काय? चोरी करतो काय? अयो चल तुझ्या डोक्यावर येतो, या डोक्यावर येतो ते.
उचला बाई, चल उचल.
या
आई ए, इथं पकड पकड, चला हा उचला उचल की दे. चला
ए अर्धी मी नेतो, तुझं डोकं दुखेल.
ते नको सोड तिकडे. आणि तुझं हा तुझं
बाचकं दे रियांश जवळ. रियांश बारकं बाचकं घेऊन ये, रोडला घेऊन या, त्याच्या डोक्यावर दे. आहे आई पण एक बास्क निघतेत का बांगड्या? साबण लावून काढ की जाते गेले की एक ते ना बाकदे थापताना ना बांगड्या अशा मध्ये येतात ना, ठणक्याने फुटतात. त्याच्यामुळे आई ना एक दोनच बांगड्या घालते, ते पण स्टीलच्या घालते. <laughs> मग गोड घालते.
स्टीलच्या नाही, गोड
मी निघालो होतो पप्पाला वावरात सोडायला. पप्पा म्हणले दोन दिवसावर संक्रांत आली, इथं बसायचं तर वावरात जाऊन बसतो. तीन दिवस वालाची कडक राखण करायला लागेल आता संक्रांतीपर्यंत. संक्रांत झाली की मग काही टेन्शन नाही. लोक पैशावर कमी पण फुकट म्हणले की लगेच घुसू घुसून येते ना, त्याच्यामुळे पप्पा म्हणले मी राखण थांबतो. पप्पाला वावरात सोडून मी निघालो घरी माघारी. आई <laughs> आईला पण माहीत पण नसेल मी बारकं बाळ आणलं इकडे. आई आई पुसते फरशा, आईसाठी आणलं होतं पण आई फरशा पुसते. आईचं फरशा पुसून झालं मग आईकडे रियांशची मजा बघायची होती मला. ह्याला कडावर घेतल्यावरती रियांश काय करतोय, पण रियांश पण जेवतोय तिकडं घरी. थोड्या वेळाने रियांश पशीन येतो बघतोय ह्यो कसा करतोय येड्यागत. रियांश ह्याला ते कळत नाही अजून, पण रियांश कसा करतोय बघायचे. ले बाळाला तेल लावायला का गं लावत्यात आई? बाळ तर नाही चला का बाबा. यायचं का तुला? आमच्या बाळ आहे, आमच्या बाळ. ए, आमच्या काय घ्यायचं का तुला? कुरकुरे घ्यायचं का? खाऊ घ्यायचं होय? जा पैसे घेऊन ये. ला ला खाऊ नाही इथं गेला, खाऊ नाही. सेटअप म्हणजे ते संक्रांतीला ते वाटतात ते गिफ्ट आणि ते काय त्याकडे आहे. लय चालाक आहे ते. येणार ते नवीन माणसाकडे येतोय ते लगेच येते. नको आई त्याला का पण ती. एवढ्या तीन मसाल्यांची शॉपिंग केली. आई म्हणली मसाले संपलं होतं माझं. मी आता अण्णाला सोडवायला गेलो होतो ना तेव्हा तो टेम्पोवाला तिथंच होता. आता कुठं गेला असेल माल भरायला. काल म्हणलं होतं खा नाही खाल्लं.
लय गार सीताफळ फ्रीज मध्ये असल्या का ते सीताफळ झाल्या. तुझ्यासाठी ठेवलं होतं काल, बरं झालं खाल्लं. त्या दिवशी मी तुझं खाल्लं होतं ना गपचिप, रानात आईचं गपचिप सीताफळ खाल्लं होतं अंगारच्या चतुर्थी दिवशी. आहे का पाकिटात पैसे? होय, सुट्ट पैसे गरजेचं असते. आहे का सुट्ट पैसे? मार्केटला जायचं म्हणलं ना थोडं सुट्ट पैसे पाहिजे, कारण का गाडीवाल्याला द्यायला. चालली आहे आई, चालली आता मार्केटला. Bye bye bye. काय खायचं का? तू खा, खा तू, तू खा. यश म्हणतोय खायचं का? नको म्हणलं, खातूच. छान आहे ना बाई? खा खा तू खा. दहा रुपयाला बरंच आईस्क्रीम येते ती, आणि कवर थंड राहते ती. उन्हाचं पण राहते का? फ्रीज मध्ये नाही ठेवलं तरी शक्य आहे का असं?
हाय. झालं.
अ याचा बॉल पण बनतोय का खेळायला?
जाखन जाखन.
युजफुल आहे, बारकी पोरे खेळू पण शकते त्याचा. ते बोलतो
हो.
<laughs> सगळं सांडावलं. बघा कसा राडा केलाय सगळा. अरे त्या ह्याच्यातच खाना, मटक्यातच खाना. त्या मटकेवाली आईस्क्रीम म्हणतात ना याला. आईस्क्रीम वावरात न्यायला लय भारी आहे खायला उन्हाळ्यात, आहे का नाही? बर्फात न ठेवतं थंड राहणार, भारी आहे का. आता इथून पुढं वाल तोडाय गेले ना आईस्क्रीम घेऊन जायची. बारक्या पोरांना बॉल पण बनवू शकते खेळायला, त्याच्यामुळे हे जास्त विकतंय, बॉलमुळे जास्त विकतंय, आहे का नाही? आईला रोडला गेली आणि भाजी घेऊन आली. मार्केटला गेलती का रोडला गेलती? आईला मार्केटला म्हणून गेले, रोडला गेले भाजी दिली.
मी म्हणत होती बाद झाली, हीच काय नाही झाली.
आपली पहिलीच मेथीची भाजी, आमची मेथीच पहिली पडलेली. नका कापायच्यात का तुम्ही? नका बस येतो. नका कापाय माही झालं, कापू का तुम्ही? घरी गेलो कापतो का कापू मी? हलू का? मरणाची नख वाढल्यात रे बाबा, एवढी नख वाढतो का? झोपला होता काय? झोपला होता? लचका काढू नको, नाही ते लय नख नाही काढून दिले रडतय.
काय काय
नीलकिटे रे, सावकाश काढ, लचका काढची नाही काढून दिले की रडतोय.
हे
बोट माझा, लचका काढ तू माझा. आता मम्मीला काय नाव सांगतो माझं? नीलकिटरनी नका नाही काढून दिलं म्हणून. मी जेवण करतो मग आपण बॅट बॉल खेळू. रडला बाई, नका नाही कापून दिलं म्हणून रडला.
ते आता मला झोपायचंय. झोपल्यावर खेळू हा? झोपतून उठल्यावर खेळू हा? जेवण झालं की लगेच आलं आणि जेवायचं म्हणलं की अजिबात नाही आलं. झोपतून उठल्यानंतर आईने आणलेली मेथीची भाजी निवडायला घेतली. म्हणलं राहिले तर तशीच राहून जाईल. आजच्याला वाल्याची एक पिशवी आणि इकडे एक गोण माघारी आली होती. आजच्याला काही वाल खपलीच नाही. जशी संक्रांत जवळ येईन तसं लोकांनी जास्त माल आणला. सकाळी तीन मसाले घेतलं होतं, त्यातल्या बिर्याणी मसाल्याचं उद्घाटन झालं मसाले भात बनवायला. शिल्लक राहिलेल्या वालीला बेडशीट वल्ल करून बेडशीटमध्ये ठेवलं. म्हणलं परत अशीच ठेवलं तर परत सुकून जाईल.
जागा दुखते. काय दुखते?
जाऊ द्या. मी पण जेवायला बसलोय. भात आणि मेथीची भाजी. चांगला झाला भात बिर्याणी मसाले भारी घेतलं सकाळचा.
हम्म.
नाही तेव्हा घरात आहे ना बारक्या पिशव्या लय असतात. आजच्याला काय बारकी पिशवी सापडलीच नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट मोठ्या पिशवीतच भरलं. संक्रांतीला बाजार लय वाढते म्हणून आईने व्यवसायाचं सामान आजच्यालाच आणले आधी. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.